नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदाची भरती निघालेली होती, तर यावरची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकूण एकशे बत्तीस जागेसाठी शिपाई हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि ही भरती मित्रांनो मार्च दोन हजार तेवीसमध्ये निघालेली होती. लक्षात ठेवायचं, मार्च दोन हजार तेवीसमध्ये निघालेल्या भरतीबाबतची ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर ही जी यादी प्रसिद्ध केलेली आहे, तर जे विद्यार्थी एक्झामसाठी पात्र झालेले होते त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि तुमची एक्झाम डेट पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर पाय संपूर्ण यादी कशा प्रकारची आहे, किती विद्यार्थी नियुक्ती केलेली आहे आणि तुमची परीक्षा या ठिकाणी केव्हा होणार आहे. तर
तर बघा मित्रांनो, Bombay High Court dot N I C dot in या साईटवर जायचं. या साईटवर गेल्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं. रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक केल्यानंतर हे संपूर्ण अशा प्रकारचे पेज ओपन होणार आहे. तर बघा मित्रांनो, अगोदर तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती एक्झामसाठी आणि त्यांना एकशे पंचवीस रुपये फी भरायची होती. पण मित्रांनो, बरेचसे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली एक्झाम शुल्क भरले नाही. त्यामध्ये पाचशे चौसष्ट विद्यार्थी असे आहे की त्यांनी एक्झाम शुल्क भरल्या नसल्यामुळे त्यांचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे. ठीक आहे, नॉन पेमेंट रिजेक्ट केलेले आहे. तर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते रिजेक्ट लिस्ट पाहू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. तर तीन हजार तीनशे चोवीस विद्यार्थी नियुक्ती केलेली आहे एक्झाम टेस्टसाठी. ठीक आहे, तर तुमची अपिअरिंग स्क्रीनिंग टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण जे पी डी एफ आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर हे पी डी एफ डाउनलोड झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, screening test for the post of peon hamal on five May दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, तुमची जी एक्झाम आहे ते पाच मेला होणार आहे. लक्षात ठेवायचं, पाच मेला तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्यासंकुल, sir Bhalchandra road, Hindu colony, Dadar east, Mumbai. या ठिकाणी तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे. आणि तुमची जे प्रवेशपत्र वगैरे केव्हा येणार आहे हे तुम्हाला साईटवर प्राप्त केल्या जाणार आहे. पाच मेला एक्झाम आहे तुमची मित्रांनो, तर दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला प्रवेशपत्र या ठिकाणी प्राप्त केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक्झामला जाताना तुमच्याकडे स्वतःचं आधार कार्ड असायला पाहिजे किंवा ड्रायव्हिंग लायसन असायला पाहिजे किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र असायला पाहिजे किंवा पॅन कार्ड असायला पाहिजे. तुम्ही एक ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं.
आणि मित्रांनो, जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्र सर्टिफिकेट तुम्हाला काढून घेऊन जावं लागेल. किंवा नावामध्ये जर बदल असेल तर तुम्हाला विवाह नोंदणी प-, प्रमाणपत्र महिलांसाठी खास करून ते सोबत घेऊन जायचं किंवा राजपत्र अधिकारी सर्टिफिकेट पण तुम्ही ते तुम्ही ते सोबत घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा संपूर्ण यादी प्रसिद्ध केलेली आहे. तर टोटल तीन हजार तीनशे चोवीस विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी आता एक्झामसाठी झालेली आहे आणि पाचशे एकोणसत्तर विद्यार्थी जे आहेत त्यांनी एक्झाम शुल्क भरल्या नसल्यामुळे त्यांचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर संपूर्ण यादी मित्रांनो व्यवस्थित चेक करायची आहे. ठीक आहे, तुम्ही जर एक्झाम शुल्क भरले असेल तुमचं नाव शंभर टक्के या यादीमध्ये असणार आहे. पण तुमचं जर अर्ज एक्झाम शुल्क भरलं गेलं नसेल तुम्ही ते आपली पाचशे एकोणसत्तरवाली लिस्ट पाहिजे, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव राहणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची, दोन्ही याद्या व्यवस्थित चेक करायच्या. या दोन्ही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेल्या आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता किंवा मी जे साईट सांगितली आहे त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
लक्षात ठेवायचं, पाच मेला तुमची परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पाच मेला तुमची परीक्षा होणार आहे. जे विद्यार्थी आता पात्र झालेले आहे त्यांची परीक्षा आता ही पाच मेला होणार आहे. तर ही संपूर्ण यादी जी आहे हे खाली जे साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.